तथागत भगवान बुद्ध की विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा जय.
बरोबर सव्वा दहा वाजता दहा मिनिटाचा आनापानसती होईल. त्याच्यानंतर बुद्धवंदना दिली.
पटिपन्नो भगवतो सावक संघो, उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो. यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो. आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अंजलीकरणीयो अनुत्तरं पुय्यखेत्तं लोकस्साति. संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा वन्दामि सब्बदा. नात्थि मे सरणं अय्यं संघो मे सरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. कायो तथा याति विनासभावं. घनसम्भारयुत्तेन धूपेन सुगन्धिना पूजे च पूजनीयन्तं पूजाजनमुत्तमं. सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुमिना गन्धेन पूजयामि तथागतं. घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. बुद्ध धम्म च संघ सुगततनुभवा धातु धातुगब्बे लंकाय जम्बूदीपे तिदसपूर्वरे.
सर्वांना तेजोवलय या अवस्थेला पोहोचवलं असा अनमोल महान आयडियल पूजनीय अरहंत भिक्खू संघ यांना त्रिवार उंचांग प्रणाम करतो.
आज आपण रविवारच्या दिवशी पवित्र पावन बुद्धविहारामध्ये, रमाई बुद्धविहारामध्ये बसून त्रिशरण पंचशील हे आपल्या प्रगतीचं आचरण स्वीकार केलं, ग्रहण केलं, बुद्धानुसती केली, धम्मानुसती केली, संघानुसती केली आणि चैत्यवंदना केली. आपण पुष्प आणि धूपदीप वंदना केली. हे आपल्याला अडीच हजार वर्षानंतर करायला ज्यांच्यामुळे मिळालं ते अनमोल असं फळ आहे. हे वारंवार वारंवार केलं तर त्याचे खूप मोठे फळं मिळतात. अशा प्रकारे ज्यांच्यामुळे आपल्याला ही धार्मिक पवित्र विधी करायला मिळत आहेत, ज्यांच्यामुळे आपल्याला बोधिसत्वाचे गुण कळत आहेत, ज्यांच्यामुळे आपल्याला दुःखमुक्तीचा मार्ग समजू लागलेला आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला या जगामध्ये आपण सर्वात पुढे कसं जावं ही मनामध्ये प्रचंड महत्वाकांक्षा जागलेली आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये उच्च पदावर जाण्याची आपली महान अभिलाषा आणि महत्वाकांक्षा ही प्रबळ होत चाललेली आहे, असे भारतातले आणि जगातले सर्वात उच्च प्रतीचे ज्ञानी, सर्वात पवित्र आणि निष्कलंक असलेले महापुरुष, ज्यांनी बुद्धाचे तीस ग्रंथ वाचून बुद्ध आणि त्याचा धर्म हा ग्रंथ लिहिला, ज्यांनी स्वतःला आणि समाजाला डाग लागेल किंवा त्यांची प्रतिमा कमी होईल असं कोणतंही कृत्य आयुष्यभर केलं नाही, असे जे सर्वात मोठे होते, सर्वात उच्च प्रतीचे महा असे महापुरुष होते. आणि बुद्धाच्या पावलावर, एक एक पावलावर त्यांनी चालण्याचा प्रयत्न केला आणि बुद्धासारखं त्यांनी मी बनावं म्हणून अशी मनात संकल्पना ही सार्वभौम ठेवली. आणि असे खरे श्रद्धावान, खरे शीलवान, खरे प्रज्ञावंत, खरे मात्र इमानदार, प्रामाणिक आणि जगउद्धारक, समाज उद्धारक, निस्वार्थ मनानं काम करणारे, निर्लोभ मनानं काम करणारे, निर्गर्वी मनानं काम करणारे, कोणतीच लालूच किंवा आसक्ती हे धरून काम न करणारे असे पवित्र बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये समर्पित राहू. आपलं मन हे फार महान आहे. या मनाला संयुक्त निकायामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे की ते कमळाप्रमाणे आहे. आणि असं हे मन जे आहे हे वेगवेगळ्या पद्धतीने त्याला मळ लागत असते. ज्याप्रमाणे पांढऱ्या शुभ्र कपड्यावर आपण वारंवार असा हात फिरवला किंवा असं घासत राहिलो तर त्याला मळ लागतो, ते मलिन होते. त्याप्रमाणे या चित्ताला कोणी ना कोणीतरी आपल्याला मळवते, दूषित करते आणि विकारी बनवते. हे बाहेरून आपल्याला येणारे दुष्टमार असतात. अनंत दुष्टमाराची मारसेना आहे की जी आपल्या मागे क्षण प्रतिक्षण लागते आणि ती कुणाला सोडत नाही. सम्यक संबुद्ध झालेल्या महान अशा बुद्धाला सुद्धा ते परेशान करते. म्हणून अशा मारसेनेला मुळासकट आपल्याला बाहेर काढण्याची नितांत गरज आहे. ती क्षण प्रतिक्षण, ती कशी काढावी आपण? ही चार प्रकारची मारसेना सर्वात प्रबल आहे, सर्वात सडनली ती आपल्यावर झेप मारते आणि ती कोणती आहे समजून घेतलं पाहिजे. आपण कामराग ही पहिली आहे, द्वेषबुद्धी हे दुसरी आहे, अस्वस्थ मन हे तिसरी आहे आणि डाऊटफुल माइंड म्हणजे संशयखोर मन हे चौथी. हे चार रूपामध्ये मारसेना या बाजूनं, या बाजूनं, या बाजूनं, या बाजूनं, कोणत्या बाजूनं आपल्यामध्ये घुसायला पाहते. भगवंताचं भोजन झालं होतं दुपारचं. श्रावस्तीमध्ये भिक्षाटन करून भगवान बुद्ध भिक्षा घेऊन आपल्या कुटागार शाळेमध्ये आले होते आणि त्यांनी जेवण केलं होतं. आणि दुपारच्या विहारासाठी म्हणजे ध्यानासाठी ते सारगंध चैत्यामध्ये गेले. तिथं प्रचंड मोठा चैत्य होता. आनंद चैत्य, सारगंध चैत्य, रणदुंदुभी चैत्य असे त्यांचे वेगवेगळे नाव होते. आणि बुद्धाच्या संपूर्ण बोधीचा सुगंध असा चारी बाजूला त्या वैशालीमध्ये पसरला होता. आणि जो तो बुद्धाच्या बोधी सुगंधानं एकदम दचकून वागत होता.
आम्रपालीच्या आम्रवनातील महालामध्ये सुद्धा सुगंध गेला होता आणि ती तिथे त्यांचं सतत ध्यान करत होती. आणि त्यानंतर वज्जी जे लोक होते त्यांच्यामध्ये सुद्धा बुद्धाचा आठ अपरिग्रही हा सुगंध पसरला होता की जर वज्जी लोक नेहमी नेहमी एकत्रित आले तर त्यांचं कोणी नुकसान करू शकत नाही. वज्जी लोक नेहमी नेहमी एकत्रित येऊन विचार विनिमय करत राहिले आणि निर्णय घेत राहिले तर त्यांचं कधीच वाईट होऊ शकत नाही, त्यांचं पतन कधीच होऊ शकत नाही. वज्जी लोक नेहमी नेहमी एकत्रित येऊन, एकत्रित बसून, विचार विनिमय करून, निर्णय करून आपल्या पवित्र क्षेत्राचं, स्तूपाचं, चैत्याचं, अरहंताचं, विहाराचं रक्षण करत राहिले तर त्यांचं कधीच पतन होणार नाही. वज्जी लोक हे जर नेहमी कुलवान मुलीवर, कुलवान स्त्रीवर, कुलवान बाईवर नजर ठेवत नसतील, बळज बळजबरीनं तिला नेत असतील घरामध्ये, तर असं जर पवित्र आचरण केलं तर त्यांचं निश्चितच पतन होणार नाही. वज्जी लोक हे जर आपल्यापेक्षा वयोवृद्ध, आपल्यापेक्षा वयानं, आचरणानं, गुणानं, ज्ञानानं, प्रतिभेनं, वेगवेगळ्या प्रकारच्या महान गुणवत्तेनं जर ते मोठे असतील, त्यांचा सत्कार करतात, त्यांचा आदर करतात, त्यांचा मान करतात, त्यांचा सन्मान करतात, त्यांचा गौरव करतात, त्यांना सर्व प्रकारे माझा प्रेम देतात, असं जर करत असतील तर त्यांचं पतन कधीच होणार नाही. ह्या सुगंध वज्जींच्या कुळामध्ये जाऊन पसरला. भगवान बुद्ध दुपारच्या ध्यानाला बसले सारदंड चैत्यामध्ये आणि लगेच तिकडनं गुप्तपणे मार आला आणि तो मार एवढा तीव्र होता. भगवान म्हणे आता परिनिर्वाण चला, भगवान परिनिर्वाण चला, भगवान परिनिर्वाण चला, असा तीन वेळ तो भगवंताला उजागरपणे बोलू लागला. हे जसे होतील तसं मी तुला वचन देतो. तर बाजूला आनंद उभा होता. मार काय हटायला तयार नव्हता, मार तिथून जाऊ शकत नव्हता, कारण तो बुद्धाच्या मागच लागला होता तो. आणि जेव्हा ते बोधिवृक्षाखाली बसले होते, त्यांना सम्यक संबोधी मिळाली होती, तेव्हापासून तो त्यांच्या मागे लागला होता.
सम्यक संबोधी मिळाल्याबरोबरच सहा रूपामध्ये महासेना बुद्धावर आली. ते सहा मुली होत्या, दोघी जणी तर दोन मांड्यावरच बसल्या, इकडून तिकडून इकडनं तिकडनं असं पाय टाकून. आणि दोघी जणी तर एक पुढून उभी होती अशी बसून उकड, आणि एक मागे उकड होती. आणि दोघी जणी दोन कानाला असं धरून गुपचूप गुपचूप भगवान बुद्धाला काही काही बोलत होती, जेणेकरून भगवंतानी त्यांचे केस तरी धरून असे पिरगाळून त्यांना बाजूला असं झिटकारून फेकावं किंवा असं घुसणं तरी द्यावं किंवा अशी बॉक्सिंग तरी करावी, काहीतरी ॲक्शन करावी असं त्यांना वाटायचं. एवढ्या त्या असभ्य बोलत होत्या, एवढ्या त्या वंगाळ वंगाळ बोलत होत्या त्या. पण भगवान बुद्ध पोहोचलेले होते. त्यांनी दहा पारमिता अनंत काळापासून पूर्ण केल्यामुळं त्यांना विचलित करणं मोठं कठीण होतं. तेव्हा आनंदाला भगवंताने विचारलं की आनंदा, तुला माझ्या धम्माबद्दल काही शंका आहे का? मी झाकली मूठ कोणती ठेवलेली नाही. सारा माझा धम्म मी पूर्ण तुला ओपन करून सांगितला. सर्व एक ना एक स्कंद, पाच उपादान स्कंद, पंच उपादान स्कंद, चार प्रधान स्कंद, पाच बल, अष्टांग मार्ग, सदतीस बोधी पक्षीय धम्म, सारा मी तुम्हाला उघडून सांगलेला आहे. चार स्मृती प्रस्थान. तेव्हा आणखी काही तुला डाऊट आहे का? काही माझ्या धम्माबद्दल तुला काही त्रास आहे का? काही समजलं नाही तर विचार. मी काही झाकून ठेवलं नाही, गुप्त काही ठेवलं माझ्याकडे. परंतु आनंदाला हे भगवंताचं बोलणं कळालं नाही, कारण त्याच्या हे पूर्ण माइंडवर मारसेनेनं पकड केली होती. तो त्याने जर एकच शब्द म्हटला असतं की भगवान आता आणखी तथागतांनी दोन कल्प आयुष्य वाढून घ्यावं, तर भगवान बुद्ध कमीत कमी एकशे वीस वर्षापर्यंत राहिले असते. तर एकशे वीस वर्ष बुद्धाचा जो धम्मोपदेश आहे तो साऱ्या प्रांता प्रांतामध्ये लोकांना जाऊन आणखी वेगानं अरहंत झाले असते, भिक्खू अरहंत झाले असते, भिक्खुनी अरहंत झाल्या असत्या, उपासक अरहंत झाले असते, उपासिका अरहंत झाल्या असत्या. हे अरहंत म्हणजे नवा प्रकाश आहे.
तिथे काहीच भ्रांती राहत नाही, तिथे काही भ्रम राहत नाही, तिथे काही मिथ्या राहत नाही, तिथे काही कोणत्याच प्रकारे अविद्येचा वावर राहत नाही. सारं नाश पावते ते, विकाराला तर स्थानच राहत नाही. आणि म्हणून भगवान बुद्धांनी पुन्हा विचारलं आनंदाला, आनंदा तुला काही विचारायचं का माझ्या धम्माबद्दल? आणि असा थोडा वेळ गेला तर पुन्हा तिसरा म्हणाले भगवान की आनंदा तुला आणखी काही मला विचारायचं का? परंतु आनंदाला काही सुचत नव्हतं की आता भगवंताला म्हणावं तरी काय. बुद्धानं ओळखलं की याला काही कळना, आता काय विनंती करायचं कळना, कारण भगवान मार माराला आता म्हणणार होते की मी आता परिनिर्वाण तीन महिन्यानंतर करणार आहे. परंतु आनंदाला मध्यस्थी करून त्यांनी पुढच्या बुद्ध शासनाला आणखी अमर करायचं होतं, पण आनंदानं ती ड्युटी पार पाडली नाही. हा आनंदाचा दोष म्हणता येत नाही, कारण कुठं ना कुठं तरी ही प्रज्ञा कमी पडते. बावीस प्रकारची प्रज्ञा आहे. एक जरी प्रज्ञा कमी पडली तरी आपल्याला काही सुचत नाही प्रश्न विचारायचं किंवा विनंती करायचं. शेवटी भगवान म्हणाले, आनंद जा आता बाहेर जा. आणि मग लगेच दुसरं मार आला आणि बुद्ध म्हणाले की मी तीन महिन्यानंतर आता परिनिर्वाण पावणार आहे. तेव्हा तो निघून गेला. भगवान तेव्हा आनंदाला बोलवतात, चल आनंदा आता आपल्याला पावा जायचंय. याप्रमाणे इतिहासामध्ये ऐतिहासिक हे घडामोडी घडलेले आहेत. हे महापरिनिर्वाण सुत्तामध्ये पण आहे. महापरिनिर्वाण सुत्त पूज्य त्रिपिटकाचार्य धर्मरक्षित महाथेरो यांचं वाचावं आणि त्याचा स्वाद घ्यावा. प्राध्यापक बाल बाळचंद्र खांडेकर यांनी सुद्धा ते पुस्तक आणलेलं आहे. सत्यपाल यांनी सुद्धा, प्राध्यापक सत्यपाल यांनी सुद्धा ते पुस्तक मराठीमध्ये आणलेलं आहे. आपण त्याचा स्वाद दररोज दररोज घेत राहू. भगवान अनेक वेळा म्हणाले होते या प्रवासामध्ये की भिक्खूंनो, स्वतःचा दीप प्रज्वलित करा, स्वतःच्या दीपामध्येच तुम्ही राहा, कुणालाही तुम्ही शरण जाऊ नका. अत्त दीपा भव अत्त सरणा अन्यन्य सरणा, हा बुद्धाचा शेवटचा संदेश आहे. आणि म्हणून सदैव बुद्ध आपला हा धम्मच आहे. धम्म आपल्याला मार्गदर्शन करतो, धम्म आपल्याला जागवायला सांगतो, धम्म आपल्याला जागरण करायला सांगतो. म्हणून आपल्या विहारात आल्याबरोबर पहिली ज्योती आपण पेटवली पाहिजे. त्रिशरण पंचशील म्हणण्याच्या पूर्वी ती म्हणजे आनापान सती, किमान अर्धा घंटा, एक घंटा जर आरक्षित टाइम दिला तर लयच चांगलं. कारण राजा अशोकाच्या काळात ध्यानाला सर्वात जास्त महत्व. स्वतः राजा अशोक हा सहा महिने हे राजस्थान आणि गुजरात याच्या सीमेवर जे विपश्यना केंद्र होतं, सहा महिने त्यांनी त्याची पूर्ण प्रॅक्टिस केली होती. आणि मग ते राजदरबारात आल्यानंतर म्हणाले होते की माझ्या राज्यामध्ये, माझ्या दरबारामध्ये, माझ्या राज्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये हे सशाला मारू नये, हरणाला मारू नये, बदकाला मारू नये, मोराला मारू नये आणि बकऱ्याला किंवा जे गरीब प्राणी आहे त्याला कुणालाही मारू नये, त्याचं मांस मदासुद्धा माझ्या जेवणामध्ये येऊ नये. आणि त्या दिवशी राजानं जेवण केलं नव्हतं, कारण तीन प्रकारचं तिथं मांस आलं होतं. ते मांस म्हणजे एक सश्याचं मांस आलं होतं, एक मोराचं मांस आलं होतं, एक हरणाचं मांस आलं होतं. आणि त्यांनी त्या दिवशी जेवण केलं नाही राजानं. राजानं फळं खाल्ले, दिवसभर राजानं ध्यान केलं. राजाला समापत्ती ज्ञान पारंगत. विपस्सनेमध्ये राजा कायानुपस्सनेमध्ये, वेदनानुपस्सनेमध्ये, चित्तानुपस्सनेमध्ये आणि धम्मानुपस्सनेमध्ये राजा पूर्ण पोचलेला होता. आणि म्हणून त्याला देवानां प्रिय प्रियदर्शी राजा अशोक म्हणत होते. सारे देवलोक त्याला हात जोडत होते. तेव्हा आपण सर्वजण आपल्या पवित्र विहारामध्ये जेव्हा येतो तेव्हा लवकर आपण उरकायचं, आपण घरचं सारं काम, आणि कमीत कमी नऊला इथं टच करायचं आणि नऊ ते दहा आपला अधिष्ठान घ्यायचं. मी परवाच्या दिवशी इथं ध्यानाला बसलो होतो दीड तास, तर माझं अंग जे अगोदर ध्यानाच्या अगोदर जे असं वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधीने, शारीरिक व्याधीने जे काही परेशान करत होतं, दीड तासाच्या ध्यानाच्या साऱ्या व्याधी गेल्या, एकदम प्रसन्न. शारीरिक मनोविकार, मानसिक मनोविकार हे सारे पूर्ण आनापान सती करून आपल्याला त्याचं विसर्जन करता येतं, त्याचं विर्जन करता येतं, त्याला विरघळत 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 कायमचं त्याला बंद करता येतं. आणि हे धम्माचं फार मोठं फळ आहे. लगेच जीवनामध्ये सुख परिपूर्ण, समाधान परिपूर्ण, संतुष्टी परिपूर्ण, शांती परिपूर्ण, आनंद परिपूर्ण आणि समाहितपणामुळे मनाची, अंतर्मनाची समतोल अवस्था, समता परिपूर्ण प्राप्त होते. हे धम्माला आपण अंगीकारल्यावर आणि त्याचं अनुभूती घेतल्यावर निश्चितच प्राप्त होत राहणार. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
साधू साधू साधू.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
यांचं आगमन झालं, त्यांनी समवेत आपल्याला धम्मदेशना दिली, त्याबद्दल महविहार परिवारातर्फे त्यांचे खूप खूप ऋण व्यक्त करण्यात आहे. दुसरं एक आपल्या विपश्यनेचे एक साधक एम रवी रविकुमारजी यांचं एक दोन दिवसापूर्वी सात तारखेला दुःखद असं निधन झालं. त्यांना एक आपण आदरांजली वाहूया. आणि स्थानिक आपल्या इथं तुमचं नाव काय? गोडबोले ताईंचं दुःखद असं निधन झालं. त्या दोघांनाही आपण आदरांजली वाहण्यासाठी इथे.